खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बाळापूर येथे पहिल्या श्रावण सोमवार निमित्त कावड यात्रा महोत्सव. पवित्र श्रावण मासारंभाला सुरुवात झाली असून पहिल्या श्रावण सोमवार निमित्त बाळापूर येथे कावड महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पहिल्या श्रावण सोमवार निमित्त शिवभक्तांनी श्री क्षेत्र नागझरी येथून जलतीर्थ आणून शिवजीला अभिषेक केला. शेषनाथ कावड मंडळ रंगाहट्टी मुख्य बाजारपेठेत बाळापूरचे ठाणेदार अनिल जुमळे यांच्यासह शिवभक्तांनी पूजा केली. यावेळी कावडधारी यात्रेमध्ये शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.